आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळ्यातील समर्थ नगरात रस्त्यांची चाळण, मनपाच्या दुर्लक्षाविरोधात वंचित बहुजन आघाडी आक्रमक. धुळ्यातील नवीन प्रभाग क्रमांक 9 मधील समर्थ नगर परिसरात रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली असून या भागातील नागरिक खड्डे आणि चिखलाच्या साम्राज्यामुळे त्रस्त झाले आहेत. भूमिगत गटारीच्या कामासाठी चांगला कॉन्क्रीट रस्ता खोदण्यात आला, मात्र त्यानंतर त्याची दुरुस्ती न केल्याने रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. या मुख्य रस्त्यावरून दररोज प्रवास करणारे विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. दुचाकी घसरून होणारे अपघात आणि चिखलात फसणारी चारचाकी वाहने हे देखील नित्याचे चित्र बनले आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करून वंचित बहुजन आघाडीने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रस्त्यांसह गटारी आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर बनल्याचा आरोप त्यांनी केला आहे. महानगरपालिकेने या समस्यांकडे तातडीने लक्ष देऊन रस्ते दुरुस्त करावेत, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
15 आणि सध्या जी प्रभाग रचना झाली त्याच्यात प्रभाग क्रमांक 9 या परिसरातील समर्थनगर म्हणून भाग आहे. त्या ठिकाणी आज वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक शंकर अण्णा खरात, तसेच वंचित बहुजन आघाडीच्या नेत्या सरोजताई कदम आणि वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते, आम्ही सर्व मिळून शंकर अण्णांनी आम्हाला सांगितलं की हा रस्ता अत्यंत खराब झालेला आहे. त्यामुळे संपूर्ण वंचित बहुजन आघाडीची टीम आम्ही इथे येऊन या रस्त्याची पाहणी केली. अतिशय ज्याला म्हणावं की तो रस्ताच दिसत नाही अशा प्रकारे तो रस्ता आहे. रस्त्यावर खड्डे पडलेले आहेत. येथील नागरिकांना विचारलं तर पाण्याची समस्या आहे, गटारींची समस्या आहे. ती जे गटारी केल्या, भूमिगत गटारी केल्या, तो जो रस्ता आहे तो कॉन्क्रिटीकरण रस्ता फोडला आणि तो रस्ता फोडून इथे गटारी तयार केल्या, परंतु त्याचा कुठलाही फायदा इथल्या नागरिकांना झालेला दिसत नाही. तरी लाईट देखील या एरियात दिसत नाही. कित्येक जणांनी म्हणे कॉलनीचे लोक सांगायचे की इथे बऱ्याच गाड्या फसल्या. तर आमचं असं म्हणणं आहे की हे शहरभर हे वातावरण आहे आणि या समर्थनगरमध्ये हा जो रस्ता तयार झाला नाही याच्याकडे जर तुम्ही त्वरित लक्ष घालावं, अन्यथा इथं मोठा अनर्थ घडू शकतो. आम्ही आयुक्त मॅडमांना ह्या आंदोलनाद्वारे विनंती करतो की आपण स्वतः लक्ष घालावं आणि येत्या 8 दिवसात हा रस्ता तयार करावा. लाईटाची समस्या आहेत, इतर समस्या आहेत, या समस्यांकडे लक्ष द्यावं, अन्यथा वंचित बहुजन आघाडी ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल याची दखल मॅडम यांनी घ्यावी.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.